आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता काव्य आणि पार्थचा डिवोर्स होणार म्हणून रम्या आणि वसुंधरा खूपच खुश असतात. मग रम्या वसुंधराला म्हणते, आई मी खूप खुश आहे, आता त्या दोघांचा 6 महिन्यामध्ये डिवोर्स होणार. तेव्हा मग वसुंधरा म्हणते, 6 महिन्यामध्ये डिवोर्स होणार की ते दोघे एकत्र येणार? तेव्हा रम्या चिडते आणि म्हणते, आई तू काय बोलतेस हे? त्यावर वसुंधरा म्हणते, अगं आपण नेहमीच बघत आलोय की पार्थ काव्यासाठी काही ना काहीतरी करत असतो, म्हणून मला वाटतं की 6 महिन्यामध्ये ते दोघे वेगळे होण्यापेक्षा एकत्रसुद्धा येऊ शकतील. त्यावर मग रम्या खूपच चिडते आणि म्हणते, आई तुला माझा आनंद बघवत नाही का? मी ही केस फास्ट ट्रॅकमध्ये नेईन आणि त्यांचा डिवोर्स 6 महिन्याऐवजी 3 महिन्यामध्येच घडवून आणीन. त्यावर वसुंधरा म्हणते, म्हणे 3 महिन्यामध्ये घडवून आणेन, तुला कॉफीमध्ये जायफळ टाकण्याशिवाय दुसरं काही जमलं का? नुसती बोल बच्चन आहेस तू. तुला जर काही करायचंच असेल ना तर माझ्यासारखं काहीतरी मोठं कर. असं दरवेळेला संधीची वाट बघत बसायचं नसतं, त्याच्यासाठी आधीच प्लॅनिंग करावं लागतं. रम्या खूप चिडलेली असते. रम्या म्हणते, प्लॅनिंग करायचं असतं का? मी कधी संधी साधले आणि तू एवढं मला ज्ञान देतेस ना, तर तू काय मोठं केलंस ते सांग. मला एवढं शिकवण्यापेक्षा तू आतापर्यंत काय केलंस ते सांग. असं म्हणल्यानंतर वसुंधरा पण चिडते आणि म्हणते, मी काय केलं? मी त्या नंदिनीला तिच्याच लग्नातून दीपकला पाठवून गायब केलं होतं. आणि ज्या वेळेला वसुंधरा असं बोलते त्यावेळेला दरवाजामध्ये पिहू आलेली असते. तिला रम्याकडून पेन हवा असतो म्हणून पेन घेण्यासाठी पिहू तिथं आलेली असते आणि तिनं मग रम्याचं आणि वसुंधराचं दोघीचं पण बोलणं ऐकलेलं असतं. वसुंधराचं हे बोलणं ऐकून पिहूला खूप मोठा धक्का बसतो. पिहू मनातच म्हणते, म्हणजे लग्नामध्ये जे काही घडलं होतं ते सगळं वसुंधरा मावशीने घडवून आणलं होतं. आणि हे सत्य कळल्यानंतर पिहू तिथून घाबरून पळून जात असताना तिचा धक्का लागतो आणि दरवाजाच्या बाहेरचा फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि त्या आवाजाने मग आतमध्ये रम्या आणि वसुंधरा खूपच घाबरतात आणि कोण आहे बाहेर म्हणत धावत बाहेर येतात. पण पिहू तिथून तितक्यात पळून जाऊन लपून बसलेली असते. परंतु आपलं बोलणं कोणी ऐकलं असेल म्हणून वसुंधरा आणि रम्या मात्र भयंकर घाबरलेले असतात. वसुंधरा म्हणते, हा पॉट कसा काय पडला? तेव्हा मग रम्या म्हणते, अगं वाऱ्याने पडला असेल. त्यावर वसुंधरा म्हणते, नाही, एवढा मोठा पॉट वाऱ्याने पडणार नाही, इथं नक्कीच कोणीतरी असेल. रम्या म्हणते, आई कोणीच नाही इथं. त्यावर वसुंधरा खूप घाबरत म्हणते, नाही, इथं नक्कीच कोणीतरी असणार, नाहीतर एवढा मोठा पॉट वाऱ्याने असा पडणार नाही. रम्या म्हणत असते की आई इथं कोणीच नाही. त्यावेळेला वसुंधरा रम्यावर चिडते आणि म्हणते, कोणीच कसं नाही, अलीकडे कसं वागायला लागलेस तू? मला काहीही प्रश्न विचारत असतेस, तूच मला विचारतेस की ते काव्याचं आणि पार्थचं लग्न मोडण्यासाठी तू काय केलंस आणि तुझ्यामुळं मला हे सगळं सांगावं लागतंय. तेव्हा मग रम्या वसुंधराला शांत करत म्हणते, आई परत तोच विषय कशाला काढतेस? आता तू मला सांगितलंस ना की आपल्याला काहीतरी मोठं करावं लागेल. आता बघ मी नक्की प्लॅनिंग करेन काहीतरी मोठं करण्याचं आणि मला खात्री आहे की ते नक्की वर्कआउट होईल. असं म्हणत रम्या खूपच खुश होते.